अरे रश्मी, काय पोरगी आहे, जागेवर कधी कधी नसतेच. ही जागेवर नसते, हिनं ठेवलेलं सामान कधी जागेवर राहत नाही. ए रश्मी,
दबाई बा, रश्मी घरी नाही.
कुठे गेली?
ते राजकुमार ते महादेवाचं मंदिर झालं ना काय नाही तर ती गेली बाई ते.
कुठे झालं मंदिर? गेले दोघं, हे दोघं जण गेले का? काय ना गेले?
ते संतोष भाऊचा ऑटो आहे की नाही, तर त्यानंच गेले. मला वाटलं तुम्हाला सांगलंच का तिनं.
ते भैताड सांगते का मला काही? कोणी गेले न कधी ठरलं ऑटोनं कोण गेले हे? हा मग मी नेत होतो, दादा असतात, दादा नेत होता. घरच्या गाड्या असल्यावर ऑटोनं काही काम आहे का? इलेच काय माहित आहे ते राजकुमारलेच काय माहित आहे इकडलं?
नाही ते संतोष भाऊ म्हणत ते नेतात आणि लगे घेऊन बी येतात. त्या भाऊली माहित आहे ना मंदिर, बाईने विचारलं ना तर ते भाऊ म्हणत ना मला तिरी नेल्या जशा सवाऱ्या नेल्या असतील ते तर ती लोक गेले असतील दर्शना गिर्शनाला तर ते भाऊ म्हणत मी नेतो ना आणतो म्हणत.
अरे ऑटोवाला त्याच्या सवाऱ्या भरल्याशिवाय येणार आहे का? म्हणजे रश्मीले सवाऱ्याच्या ऑटोत जायची काय गरज होती? ऑटोवाले व्यवस्थित ऑटो चालवतात का? हा काय निरा काही मम्मीला काही समजत नाही का? काही काम होतं, काही इतकं अर्जंट होतं का? मग मी गेलो असतो ना, नेलो असतो ना मी. इतकं कोणता आता तुम्हाला दर्शनच करायचे होते देवाचे तर आजच मंदिर काही झालं? आणि मंदिर आता झालं तर तेच राहणार आहे ना. कसं आहे का काल झालं ना आज मोडलं, आजच जावं लागत होतं दर्शनाले. ही ऑटो न हे न ते चालले काही नाही ना काही नाही. पण कुठे आहे, कुठे कोणते कुठे आहे मंदिर?
त्या गुडदीच्या तिकडे आहे म्हणतात बाई, ते उमरीच्या तिकडे काही गुडदीच्या तिकडे काही असं काहीतरी सांगत बाई, मला काही अकोल्यातलं एवढं माहीत नाही, पण तिकडे आहे म्हणत.
अरे काय बा, मम्मी कुठे गेली? हा या राजकुमारले काही माहित नाही, इले काही माहित नाही. ते ऑटोवाल्यांनी सोडून द्या होता ती. हा येईल मंदिर तरी दिसणार आहे का भामटे इले? हा तिकून येतील कशी हे? काय एक एक रिकामी शिल्लकचे कामच करत राहते रश्मी. मम्मीलेच सांगितलं नाही हे देवधर्माचे, मम्मी लय येते रिकामी काम.
त्या बाई अतिच आहेत वट्टीबाईच्या घरी, आवाज देऊ का?
हो राहू दे, आता ते येऊनच काय करणार आहे अजून. ते सांगीन बापा देवाचं दर्शन होतं साजरं होतं अमको. आज काय आहे? आज तर सोमवारी नाही, शनिवार आहे ना आजचा. आता शनिवारी महादेवाचं दर्शनाला जाणार ते काय? काय बा तुमचे दुवा देव तुम्हाला लखलाव. काही एक एक शिल्लकचे कामं करत राहता. फोन नेला का तिनं संग?
हो फोन हो राजकुमारचाही असेल ना संग, पण तिनं नेली ना पर्स नेली ना तिची, फोन असेल ना त्याच्यात. आणि ते ऑटोवाले भाऊ सांगत आहेत ना, ते ऑटोवाले भाऊ म्हणत मी नेतो दर्शन झालं की घेऊन या, म्हणजे घरपोच आणून देतो म्हणत, म्हणून तर बाईनं पाठवलं. मग मला वाटते गावातले अजून एक दोन जण आहेत का काय माहिती संग, बाया जशा दर्शनाला जाणार आहे.
मम्मीले ना लय रिकामी कामं येतात. मग एवढं तू दर्शन अर्जंट होते तर स्वतः जावं लागत होतं संग, गावातल्या बाई संग, गावातल्या ऑटोत. काय निरा ना खरं ना मला असं अजिबात पटत नाहीये.
बाई पाहुण्याच्या जीवावर आलं, चाललो मी आम्हाला बाई रश्मी सांगलं असेल पाहुणे काय करावं बाय. ते गर्दीत असेन जवळ बा तर फोन नसेल लागत कदाचित. गर्दी गिर्दी असेल तर ते दर्शनाला येणार याची मार्गशीर्ष महिना आहे तर लोक जातात देवा धर्माले.
हो, लोका रिकाम टेकडा लोकांना धंदाच काय. हॅलो हॅलो, हा रश्मी, हॅलो, आवाज नाही येत का?
हॅलो, आवाज येत नाही इथं, गर्दी खूप आहे. <laughs> हा, मी दर्शनाला आली.
हाय, वापस ये. ऑटोवाला आहे का तिथं हजर? हाय, ये म्हटलं वापस. हॅलो.
तुम्ही आता हाय बाई, राजकुमार तुझ्या जवळ येतात म्हणते पाय रे, ते संग आणायला पुरलं असतं. या ना मग, या या. हो लय दर्शनाला गर्दी आहे होती. थांब ना बापा, काय लोक आहेत रे, धसाळे मारतात निरा. चला बुवा ती बोलू. हॅलो हॅलो, काय वज आवाज आहे कट्टे हो माय. हॅलो, हा येऊन राहिले ना तुम्ही, या म्हणलं या, थांबतो आम्ही होती.
हॅलो, म्या डोक्षाची, मी काल येणार आहो, तू घरी ये. हॅलो, दे राजकुमारचा फोन दे. बैर टप्पर गर्दीतून बाजूला होय.
हॅलो हॅलो राजकुमार, पाय बर तुला आवाज येते का तर? काय बोलून राहिले काय सांग हो तिकून, पाय बर आवाज येते का तर?
हॅलो, हा बाप्पू, हा बोला, येऊन राहिले का तुम्ही? या ना या. अ म्याळा हा बा राजकुमार, पाहुणे बुवा घरी या, घरी घेऊन या त्या तू बहिणले. तू ऑटोवाला हजर आहे काय? नसेल तर दुसरा ऑटो करा स्पेशल ना. आणि चालली या, कोणतं मंदिर कुकडे गेले सारे देवस्थान थोंडाळून राहिला. चल ये घरी ये. हॅलो, आवाज येते का?
काय करू माय, पाहुणे त्याची वर आली बाई. ते आवाज काही चालला नाही फोनहून, ते काय बोलतात यायला कळत नाही, हे काय बोलतात ते कळत नाही. काय करावं माय.
हॅलो हॅलो हॅलो, कटला वाटते रश्मीबाई, कटला वाटते, येतात वाटते पाहुणे. चल आपण तर ती बसू. हं, चल. अरे बर्फाचा गोळा आहे, खातं काय?
हा चाल चाल चल, बर्फाचा गोळा खाऊ, ते लोक येतातच ते, तर ती बसू चाल. हे माय पर्स घे, किती भारी आहे रे. हो नारळ ठेवलं का याच्यात? हो नारळ ठेवतो, नाही तर मम्मी घरी गेल्यावर कल्ला करते. फोन ठेवला का तो?
हॅलो हॅलो, मी बर्फाचा गोळा खाऊ नको, थंडी आहे ना. हॅलो हॅलो, ठेवलाय मॅट डोक्याची नो. आता हे बर्फाचे गोळे खाते थंडीत. अरे नाही रश्मीचं कायच कराव. मम्मीजी, हे मम्मी कुठे? आवाज द्या तिले, कुठे आहे मंदिर तर मी पाय तुम्ही जातो. हे दोघं बहीण भाऊ तर ती बर्फाचे गोळे खातात. आता सांगा, या वातावरणात बिमार नाही पडणार का ते रश्मी? मम्मीला ना एक एक रिकामे धंदे सुचतात. याड बाई आहे ती रश्मी म्हणजे एक, तिला कुठे पाठवावं का एकटीले? अक्कल म्हणजे ना कवडीची नाही. या डोक्याची लेकरू म्हणते तसं हे नसते. चालली बर्फाचा गोळ्या खायला गर्दीची गर्दी, कोणतं मंदिर कुठे, चालले ऑटोत बसून.
बाई पाहुणे लय गरम झाले बाई. मी आज इन बाईले बोलावतो बाई खरी पाहू ती बाई तरी पत्ता सांगतीन बरोबर मंदिराचा. मला तर एक तर माहिती नाही कुठे आहे तर मंदिर. मी बाईला आवाज देतो, तेला माहित आहे मंदिर कुठे आहे तर. तुम्ही शांततेनं जा. तर ती काही बोलू नका तिला. नाही कसं गर्दीच्या ठिकाणी साजरं नाही वाटत. खाणार नाही ते, एवढी का लहान आहे का तो राजकुमार आहे, मॅट आहे काही, त्याला काय लेकराला काय समजते? रश्मीला समजते, रश्मी खाणार नाही काही. करा माय या राजकुमारचंही काही बाई काय कुठूनच अक्कल आली बाई, या दोघायला पाठवलं मंदिरात.
<laughs> आले मस्त, आता आले आले ना छान गरमागरम चहा आणि टोस्ट देते.
अरे पद्मा, काय डोकं दुखू राहिलं गड्या. पद्मा घरी नाही का?
घरीच आहे.
अरे मी काय म्हणतो, लय डोकं दुखून राहिलं माझं. हे म्हटलं.
काहीच नका म्हणू. हा पहिले गरमागरम मस्त अद्रकचा चहा घ्या आणि टोस्ट खा त्याच्यासोबत, बरं वाटेल. डोकं दुखून राहिलं का बरं?
अरे वा, चहा हजर. अरे मी चहाच सांगत होतो तुला आता की चहा कर म्हणून. डोकं दुखत आहे ना, तू चहा हजर ठेवला.
<laughs> आता वेळ फिक्स आहे ना तुमची याची, त्यामुळे आता लक्षातच येते की आता येतातच बा, म्हणून मी चहा ठेवून दिला. पा बरंच झालं की नाही? डोकं दुखून राहिलं का बरं? बा पहिले चहा घेऊन घ्या आणि मग फ्रेश व्हा मग. हा मग मी बाम लावून देते, नाही तर नवरत्न तेल लावून देऊ का?
नाही, चहा दे पहिले. जरा चहा घेतला की बरं वाटते. येतानाच मला खाली चहा घ्या वाटला, पण म्हटलं जाऊ दे, घरी गेला तुझ्या हातचाच घ्या.
नाही हो, बरं झालं घेतला नाही, नाही तर मी बनवला होता ना, पा आता हवाया गेला असता ना.
<laughs> दे बा दे. साड्या ते एकशे बडकर एक काढून राहिली बापा, एक एक घालायले. मस्त आहे. हे आईचीच आहे का?
हो <laughs> आईचीच आहे. छान आहे ना?
मस्त, एकदम मस्त आहे हे. हे पाय, आईसाठी साड्या घ्यायला लागते ना आपल्याला. आईन तुला एवढ्या साऱ्या साड्या दिल्या, तिच्याजवळ साड्या नसतील ना आता, तिच्या जोड कुठच्या साड्या तीन तिच्याजवळच्या देऊन दिल्या असतील तुले. कुठे जायला लागते, आई जोडी चांगल्या साड्या पाहिजेत. आपण एखाद्या दिवशी जाऊ, हा, अन छान आईसाठी काही साड्या घेऊ, तुझ्यासाठी साड्या घे. हा, जाऊ एक दिवस आपण एखाद्या रविवारी, पाहू वेळ भेटला की.
<laughs> हो चालते ना. नाही मला नाही पाहिजे, मला कशाला हो, आता ह्या आहेतच ना, आईच्याच तर झाल्या आता सगळ्या. मला एवढा सारा दिल्या आईनं, मला 13 साड्या दिल्या ना, 13. <laughs> किती मोठ्या साड्या झाल्या. आता मला नाही घेऊ, आईसाठीच घेऊ. त्यांच्या एवढ्या साऱ्या साड्या आणल्या मी, तर त्यांच्यासाठीच घेऊ.
<laughs> पाहू मग दुकानात भेटल्या चांगल्या तर घेऊन टाकजो तुही. हं. बरं, मी चहा घेतो, तू हिटरचं बटन दाब बरं. मी आंघोळच करीन. आंघोळ केली की जरा बरं वाटते. गरम पाण्यानं आंघोळ करतो जरा.
हो साईटवर गेले होते वाटते तिकडे.
हा, आता काय ते ऑफिस मधलं काय ते आता जिकडे साहेब पाठवते तिकडे जावं लागते. दगदग, ट्राफिक आहे तो सगळा, धूळ, त्याच्यानं ते डोकं जरासं दुखून राहिलं. आता अंगही असं कचकच करते. आंघोळ केली की बरं वाटेल जरा. तू हिटरचं बटन लावून दे, पाणी काढणं सुरू कर. मस्त गरम पाण्यानं आंघोळ करतो. चहा मस्त झाला ग, तू नाही घेतला?
नाही, मी ना आता जेवली, उशीरच झाला होता मला जेवायला. आता काही चहा नाही घेतला मग मी. तुम्ही घ्या, मी पाणी करते.
बारीक धार करतो बारीक, मग गरम पाणी येते चांगलं.
हो हो हो.
का ग? अगं 5 वाजले ना, रिद्धीचा टाइम होईल ना. किती वाजता येते ते आज?
हो जाते मी तिला आणायला, 5:30ला जावं लागते. जाते मी तिला आणायला.
बरं जाय.
संध्याकाळच्या भाजीसाठी ना हरभऱ्याची डाळ भिजू घालते. यांना ते आईच्या हातातले हरभऱ्याची भाजी आवडते ना, तशी करून पाहते. आईला फोन लावते पहिले, मग विचारून विचारून करते आईला. यांना आवडते आईच्या हातची भाजी. डाळ भिजू घालतात त्या पहिले, डाळ भिजू घालून देते, मग रिद्धीला आणते, आईला फोन लावते की कशा करतात, मग विचारून करते.
अरे बाप्पा, तुझा फोन वाजून राहिला.
आईचा तर नशील भाई, फोन तिथंच ठेवला मी. आईनं तर केला नशील. आईले मी सांगितलं होतं, पण आईले म्हटलं होतं तू फोन नको करू, मीच करत जाईन. काही सांगताच नाही येत मला आईचं. केला असेल का हो?
कोणाचा आहे?
मी पाहते ना, मी पाहते. तुम्ही बसा, चहा घ्या. मी पाहते. काही नाही, रॉंग नंबर असू शकते कधी कधी ना, ते रॉंग नंबर येतात. तुम्ही बसा ना, बसा बसा. मी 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 पाहते. कशाला उठता? नाही, रॉंग नंबर आहे. हा बघा, रॉंग नंबर आहे. बाई ग, मला वाटलं आईचाच आहे की काय.
मी आंघोळ करतो, टावेल आणजो.
हो आणते ना मी. बाई किती घाबरली होती मी, म्हटलं आईचाच आहे की काय.
कोणा सांगितलं होतं रिकामे काम करायचं? घरचे देव गेले का? घरात देवघर नाही आहे काय? हा, ते देव आशीर्वाद देत नाहीत, ते मंदिरातच जावं लागते आशीर्वाद घ्यायला.
अरे बापा, म्या म्हणलं होतं रे बापा तिले.
मम्मी तू तर बोलूच नको. तुला हे रिकामे काम तुलाच लय सुचतात. मग एवढं तुले मंदिरात पाठवायचं होतं तिले, तू कोणी गेली सांग?
अरे ते सत्यभामा काकू गेली ना, ते काकू होती, तिची सून होती. मग मी आणलं जाऊ दे आता त्या संग आहे तर मग होते की ना रश्मी, दोघी जणी होते की सासू ना. आ येटोची भरती झालती. मी आणलं जाऊ दे मग दाटण केल्यापेक्षा. हाय ती काळजी घेते ते. तिले सांगलं होतं म्या, म्हणलं पाहिजे बाई मासुनीच्या इकडे.
असं त्या गर्दीच्या ठिकाणी पाहायचा नाही काय पाहायचा? का हो तुला समजत नाही काय? हा, तसं तर घरी तर भलंच पाहिजे जीवावर ते देवपूजा करणं. हा, मंदिरात हिंडायला पाहिजे फक्त. करे वा राजकुमार, ते बाईची पर्स घेऊन हिंडून राहिला, डोकं नाही का तुला काही?
हा ते हे घेऊ रश्मीबाई, जास्त दिली माझजवळ, हिनच दिली माझ्याजवळ, भारी होते म्हणे, मग मी घेतली.
अहो तर ती गर्दी होती ना म्हणून दिली त्याच्याजवळ. काय होते भाऊच आहे मला. अन काय आता ॲटोतून उतरलं तेव्हा घेतली त्यानं. तर ती मग आम्ही ॲटोतच बसलो, ते ॲटोवाले भाऊ हजरच होते. आमचं दर्शन झालं, मग उलट तुमच्यासाठी थांबलो आम्ही. का रे राजकुमार, निघालतो की नाही? मग तुमचा फोन आला तर तुम्ही म्हणा नाही येतो, मग आम्ही बसलोच होती. त्या भाऊले म्हटलं थांबा म्हटलं येतात.
असं मग मी जर येत होतो बॅट डोक्षेची तर मी गाडी घेऊनच येत होतो ना, ते ऑटोवाल्याला काय थांबून ठेवा लागते? आणि मी येतो म्हटलं होतं का तुले? मी तुला म्हणो की चालली आहे, तुला ऐकू येईन तरच ना.
पाय रे राजकुमार, याने म्हटलं होतं की नाही येतात.
तुम्हीच तर म्हणावं बाप्पू येतो.
अरे बाबा राजकुमार, एकूण जवळ बा नाही म्हणत, तुम्हाला कल्ला करत चालले या, आणि तुम्हाला काय ऐकू नाही. इकडे काय बोला ते इकडे ऐकू ये नाही, इकडे काय बोला ते तिकडे ऐकू नाही. बरं जाऊ दे ना आता, एवढा काय कल्ला हल्ला करून राहिला. देवाच्या दर्शनालेच गेलती ना ते. हा अन राजकुमारले माझ्या संग दिलत, सत्यभामा बाई होती, तिची सून होती, एकली थोडी गेलती. आणि स्पेशल संतचा ॲटो घेऊन गेलते ना ते. हा ॲटो घेऊन स्पेशल गेले, स्पेशल दर्शन झालं, घरी आले. मग आता एवढा काय कल्ला हल्ला करायला लागते? बरं आता तू बी गेला, आणलं ना त्या गाडीत बसून, मग आता काय राहिलं आता एवढं एवढा कल्ला करायचा काही काम आहे का तमाशा भरव्याचा? हा देवाच्या दर्शनाहून आलं तर कसं मन प्रसन्न राहते. बल्ला काव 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 करून राहिला. रवी ते दर्शनालाच गेले ना, मंदिर चांगलं झालं, आता गोष्ट निघाल्या म्हणून मग मम्मीनं म्हटलं जाय दर्शन करून ये बाई. दुसरं काय? हा
वहिनी तुम्हाला माहित आहे का, हे दोघांच्या दोघे रिकाम तिकडे तिकडे बर्फाचा गोळा खायला गेलते. मी ते फोनवर कल्ला करू राहिलो आणि ते म्हणतात चला चला बर्फाचा गोळा खाऊन येऊ. हाय का येईल अकला? हा बरं राहू दे, राजकुमार लहान आहे, त्याला काही म्हणू नये आपण. आणि रश्मीला डोकं नाही पाहिजे का? हा का हो, एका लेकराची माय होऊन राहिली, तुला अक्कल काही येईन व? हा अक्कल नाही का तुले? बातच पोट दुखते ना मग. हा बर्फाचा गोळा खात नाही या वातावरणात, थंडी पडून राहिली आणि थंडीत कोणी बर्फाचा गोळा खात असते का?
अहो खाल्ला नाही ना, त्याच्याजवळ काला खट्टा नव्हताच, दुसरंच पाणी होते, मला काही ते आवडले नाही, मग खाल्ला नाही ना. राजकुमार खाल्ला का रे?
नाही बापू, रश्मीबाईनं नाही खाल्ला तर मग म्या बी नाही खाल्ला, आम्ही दोघांनी नाही खाल्ला. ते नारळ फोडलं होतं ते खोबरच खाल्लं बाबा मग आम्ही.
<laughs> राजकुमार चुप. आ रवी जाऊ दे, एवढं काय कर लागते? हा ते काकू होत्या संग गेले, आता आले, एवढं काय आहे ते? का रश्मिका लहान आहे का? हा तुम्ही निरा कुठे जाऊ देत ना, असं काही नसते.
वहिनी, तुम्ही कोण ना गेल्या मग?
अरे बापा, हे लेकरं लेकरं राहत होते का? माय कामही राहील ते. काय झालं रवी, ती बसल्यावर आपल्या दारातच त्या आणि विषय निघाला. मग चला चला चला, तर मग म्हटलं रश्मीले जाय बाई ये दर्शन करून म्हणून. नाही तर काय असं काही असं का ठरेल होतं का काय? वेळेवरच्या वेळेवर ठरलं. माय कामही राहील ते म्हणून मी गेली नाही.
हो, पण काही काम आहे का गर्दी तिच्या ठिकाणी तिला पाठवायचं माहित आहे ना ते.
अरे गर्दी का कोणती का जत्रा होती का रे? गर्दी गर्दी गर्दी. आता मंदिरात तेवढी गर्दी राहतीस. लोक काय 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 धुडगूस घालून राहिले का आता? ती बस निरा पळे तर सुटली असते. काही बी निरा कोणाला काही ते दो जीवाची बाई आहे, कोणी जाऊ देते दर्शनाले, आरामशीर दर्शन घेऊ शकते. एवढं काय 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 लोकायला कळत नाही काय? तू निरा लयच करतो रे.
जा करा मग काही. हा, जाय रश्मी, जा तिकडे तिकडे चारी धाम करून ये. जाय देवस्थान सगळे, तीर्थयात्रा सगळे करून ये, जा देवदर्शन करून ये.
काय करा माय, भलं वजात्र पोरगा आहे बाई हे. एका गोष्टीचा 10 गोष्टी बोलते नाही आपल्याला तर. मम्मी मुकी रे, जाऊ दे, बोल दे, बोलला काय तर मुकी राहायचं, तू काहीच नको म्हणू. हा, नारळ फोडलं काय? पेटीत पैसे टाकले होते का? म्या दिले ते रे. हा, पेटीत नाही टाकले. राजकुमार त्या टाकले का रे?
नाही बा, म्या नाही टाकले, त्या मला सांगलोच तर नाही.